लातूर पोलीस दलात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित, उदगीर येथे उद्घाटन. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्यानुसार आता सात वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षेचे गुन्हे असतील तर त्यांच्या तपासासाठी न्यायवैद्यक फॉरेन्सिक पुराव्यांचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या उपक्रमांतर्गत फिरते न्यायवैद्यक वाहन, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन या नव्या सुविधा महाराष्ट्रात सुरू करण्यात आल्या असून या माध्यमातून गुन्हे तपासातील वैज्ञानिक पद्धतींना अधिक गती मिळणार आहे. या उपक्रमात लातूर जिल्ह्यातील मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आता कार्यान्वित करण्यात आली असून या व्हॅनचे उद्घाटन दहा ऑक्टोबर रोजी उदगीर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या आवारात लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भातलवंडे, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, पोलीस निरीक्षक दिलीप गाडे तसेच फॉरेन्सिक एक्सपर्ट आणि इतर दुय्यम पोलीस अधिकारी उपस्थित होते. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये भौतिक, रासायनिक, जैविक आणि डिजिटल प्रकारचे पुरावे गोळा करण्यासाठी अत्याधुनिक उपकरणे, रसायने, किट्स आणि साधनसामग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. या व्हॅनमध्ये दोन अधिकारी आणि चार कर्मचारी कार्यरत असतील. या सुविधेमुळे पोलीस तपासात पारदर्शकता वाढेल तसेच गुन्हे तपासाची गती आणि अचूकता सुधारेल, अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. फॉरेन्सिक टीम उदगीर शहर, उदगीर ग्रामीण, वाढवणा, जळकोट, अहमदपूर, किनगाव, रेणापूर, चाकूर आणि शिरूर या पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गंभीर गुन्ह्याच्या तपासात मदत करणार आहे. या वाहनाच्या माध्यमातून रक्त, डी एन ए नमुने, बलात्कारासारख्या संवेदनशील गुन्ह्यातील पुरावे तसेच स्फोटक पदार्थ तपासणी आणि सायबर गुन्ह्यातील डिजिटल पुरावे तात्काळ गोळा करता येणार आहे. या वाहनामध्ये वैज्ञानिक तज्ज्ञ व सहाय्यक कर्मचारी उपस्थित राहणार असून आवश्यक साधनसामग्रीसह पुरावे संकलनासाठी तत्पर असतील. सदर व्हॅनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात आले असून ती पोलीस यंत्रणेशी थेट जोडलेली आहे. त्यामुळे संबंधित गुन्ह्यांचे पुरावे गोळा करताना त्या माहितीचा थेट आदानप्रदान संबंधित पोलीस ठाण्याशी होऊ शकेल. या नव्या फॉरेन्सिक प्रणालीमुळे पुरावे नष्ट करणे किंवा त्यांच्यात छेडछाड करणे जवळजवळ अशक्य होणार आहे. त्यामुळे आरोपीवर वचक बसेल आणि गुन्हे सिद्ध होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल, असे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी यावेळी बोलताना सांगितले.